उपस्थित मंचावे जी विधानसभा निवडणूक लागली है, त्या निमित्तासे ठिकठिकाणी प्रत्येक उमेदवार आपे विचार मांडे है की आम्हान तुम्हा निवडी दा, त्याच पद्धतीसे आम्हा सुद्धा तुम्हीही विचार मांडा येनला हेता.
गिरीश दादा एक क्लिप देखाडी दा, आई हाकाणे फॉर्म मागे लीला हूँ. एक सुद्धा आवाज ते आपे विधानसभेम नाही कोयलो है. आणि तो आखे तो काँग्रेसा आमदार. अरे तू काँग्रेसा आमदार, लोकांनी तुला निवडी देलो है, तर समाजा बाजूट ते मांडता ना? आरक्षणा बाबतीत ते बोलता, धनगर आरक्षणा बाबतीत ते बोल. अरे आम्हा बी गुन्हो दाखल जायलो है, आज भी गुन्हो दाखल है. मा जो फॉर्म है ने, माई फॉर्म बोलो है, तो चेक कोयला ऑनलाईन, त्यावे मावे 353 बी दाखल है. आई नाही बियू, 353 बी नाही बियू. समाज मारी है, समाजासाठी आम्हा जीव बी दान तयार है. आम्हा रस्ता रोको कोयो. अरे एक दिही ते येता बाबा बेनी जा, शरद दादो येतो, शिरीष दादो येतो, काही नाही येना.
फक्त आम्हाने येना बस, बीजो काही काम नाही है. गो में भानगड्या लागवी देना, ई शिरीष दादा काम है. मा बेनी बहान त्याही त्या अरे लिले दो, लालूच दिन. तो एक राजेशाल लिले दो आणि एक नंदू दादाल त्याही लिले दो. गो में फोडता हा तुमा. अरे हे की मा कोहा राजकारण कोहा, जी है ती व्यवस्थित कोहा तुमा. तुमा काही कोणार आहे, आमा काही कोणार आहे, ती आखा. हा, तो राजेशा पोहो, मा से हानो है तो राजेश, आणि त्या बाबो लागू त्या आकाशा, आणि तो मान ठोग आखे है, बांड आखे है. अरे, ही संस्कृती नाही है रा, शिरीष दादा काँग्रेसा, हुदराव त्याहन वाही. तो एक आजू है, तो आजू एक है, त्या आभा त्याल पत्तो नाही है, तो मान गाळी दे है. त्या आभा पत्तो त्याल नाही है, तो मान गाळी दे है, शिरीष दादो टाळे वाजवे है. अरे तो साकलो आज मान गाळी दे है, मा आभाल गाळी दे है. हाका उठीन तो आभाल बी तो गाळी दी नेरा. तो तवे तू काई कोयले है? तवे तू काई कोयले नारो है? अरे या नवापूर तालुका हाटी मा आबाही तुम्हाही नवदा त्याल निवडी देनो. हेमाताईल तुम्हाही जिल्हा परिषद अध्यक्ष कोयोस या भागामेने निवडी देनो. આજે त्या बिचारा देवा गो जाता रोया, त्याहन ओगा सोडी नाही रोयला है, त्याहन ओगा गाळी देता. काय आखे यहाँ का संस्कृती है काही? अरे काय है, तुम्ही विचार काय है ती आखा, आमे विचार काय है ती आमा आखणारा. तुम्हाही काय कोलो है ती तुमा आखा, माही काय कोलो है ती आई आखणारो है. तुमा त्या पोहान काय ते बी लालूच देता हा, पाजी देता हा न आमे हुमर बोला लावता हा.
अरे, आमा हेजर दादागिरी सेजर काही कोयरी नवापूर तालुका में आखी दे एक बीजा की भरता एक दादागिरी कोली है का भरता पोहाई दादागिरी कोली है। अरे, आमा नम्र हेता, आमा आजे भी समाजाल कधी भी आमा वाकीन नमस्कार कोता, मानपान देता। शरद दादाल बी आखी दाहून, शिरीष दादाल बी आखी दाहून। इही मा जो सत्कार जायो ने, जा माता भगिनी सत्कार कोयो ने, ई आमे इज्जत है, ई आमे इज्जत है, ई मा अभिमान ही काढलो है। आमा वाईट नजरीवाला नाही हेता, समाज जा है का नजर कोढी है, कु काई को है, आमे ती नजर नाही है, तो आमे व्यवहार नाही है, ती आमे संस्कृती नाही है। आमा समाजाहाटी जीवनारा लोक है, समाजाहाटी मोई जाहूं। पेन या खोट्या गोठ्या नाही कोणारा। आज तुमा आमे परिवाराला उभो कोई देता आणि आमे विरुद्धाम बोला लावता आणि टाळ्यो टिपता। अरे, ई सोडी दा राजकारण, ई चुकीचो राजकारण है। तो बिचारो नाईक साहेब जीवतो हा, पण तुम्ही त्या संस्कार चुकीचा हेता, तुम्हा वाईट मार्गाला लागला हेता। समाजासाठी काम कोणी आमदार काय कोई सके है, आई तुम्हा नाखून है। आमदारा काम काय रोहे? आमदार ही आम सभा ली सके है। दर 3 महिनास आमदार 3 महिना से आम सभा ली सके, जही की तुम्ही ग्राम सभा रोहे ने, ते की आमदार आम सभा ली सके है। ना शिरीष दादाई लेदी, ना शरद दादाई आजपर्यंत लेदी। त्या आम सभेम आखा अधिकारी बोटला रोता ना, आखी जनता रोहे, जनता प्रश्न ता निंगी सकता। रेशन कार्ड हाटी आपण पैसा लागता, का 2000 रुपया मागे, 1500 रुपया मागे, 200 मागे, 500 मागे। रेशन कार्ड फुकटा मिळे है। तहसीलदारा लाखे होते, तहसीलदार त्या पुरवठा अधिकारी लाखी दी तर रेशन कार्ड फुकटा मिळे। अरे गरीबाला अनाज दर महिनाला मिळे, फुकटाम त्या बिचारा गरीबाला अनाज मिळे। पण त्यासाठी सुद्धा शिरीष दादा कधी मीटिंग नाही लेदी, कादा हाटी फोन नाही कोय। अरे जाती दाखला हाटी फिरा पडे है, जाती दाखलो नाही मिळे, कोलो तकलीफ मिळे है, कोली ये, प्रत्येक महाल योजना हाटी, प्रत्येक महाल योजना हाटी जाती दाखलो लागे। शाळेम ज्या पोहियो जाते री, त्याहान पोहा जाता री शाळेम, त्याहान सुद्धा जाती दाखलो लागे। जाती दाखलो लागा हाटी कोली तकलीफ हो है। अरे तुमा कॅम्प थवी देता आमदार साहेब, आम सभा लेता गो डीट आखान जाती दाखलो मिळी जाता। पण आपे आमदार, काँग्रेस आमदार, त्याला ती काम नाही पुटे। फक्त आम्हाला निवडी देईना, बस ओच काम है। अरे खातेफोड नाही कोई, खातेफोड करा हाटी 50-50, 60-60 हजार रुपया, 30-30, 40-40 हजार रुपया दाम पडता। जो लोकसभे इलेक्शन आतो ने राती हुवी रोयला तो लोक कहे कहे फिरत ती लोकान मालूम। आम्ही काय आखना या गोठ्या, ज्या पद्धतीसे आमदार तरीके एक बी आमदार निधी आपे लोक पोहोचाडली नाही, फक्त लाईट्या बहुत कोल्या है, त्या मोदारी कमिशन मिळे है, त्या शिरीष दादाला त्या लिदे तो काम को है। बाकी सर्वसामान्य हा रस्ता हा पडली नाही है।
आई तुम्हान आखू, ज्या लोकहा व्हॅलिडिटी काढा जाता हा ने, व्हॅलिडिटी हाटी सुद्धा तकलीफ हो है. व्हॅलिडिटी काढा जर गोया ने, तर त्या आपहान 50 वर्षा, 60 वर्षा पुरावे होता हा. अरे आपे डायम आहे, तोवे नाही हिकलेरी, शाळेम नाही गोयलेरी, तर त्या केसने ली येणारा, ती LC पुरावो ली येणारा, शाळे दाखलो पुरावो ली येणारा, काही नाही. पण आमदार साहेब आखी दे, कलेक्टर ही जात पडताळणी वालाल हादी ले, तर ता ती मीटिंग होई सके, त्या बिचाराहन व्हॅलिडिटी मिळी सके है. कोला लोकांन व्हॅलिडिटी नाही मिळी रोयली है, लोक फिरी रोयला हेता. पण ई काम आमदार साहेब नाही कोई. तुमान आखू, तुम्हे मैंने भी बचत गट वाले है रे, है का नहीं ताई? हाँ, बचत गट वाला हा मी लाडकी बहीण ईद कोई ई रोयली है आखे. ओला देही केस होतलो आता आखे. सगळी बहिणील ते विहराई गयो आखे. आखू मा बोया आज भी है रा बाबा, इतिहास सेवा को हूँ. पेन तू एने तो जीवतो तो आबोहो है. आज भी तो बिचारो भोज्या खातो फिरे है नाईक साहेब नोपराम. पेन एकदा देही शिरीष दादो ने आखे, एकदा देही शिरीष दादो ने आखे की आबा चाल मा गो चाल आई तुल खावाड हूँ. डाळनी कोदे खावाड हूँ, बाखेन पोळी खावाड हूँ, बाजी खावाड हूँ, एकी कधीही नाही आखे. या मा संस्कार नाही है. मा संस्कार ज्या है, आज भी मा आबाहा गो हूँ. त्या योजना त्या काही गो नाही है, त्या योजना ज्या आहे त्या सरकारी है. सरकार दी रोयलो है, भाजपा सरकार है, राष्ट्रवादी सरकार है, शिवसेना सरकार है, ताने दी रोयलो है. आणि ज्या बी दी रोयलो है ने बाबा, त्या जर गावड्या तू जर लोकांन गावाम देतो ने, तर आमा बी मानता हा काही ते बी दी रोयलो है. अरे ती केस ते बी लक्ष्मी खेडा हादी ली जाहे आणि गुजराताम केस ते बी लोकांन शेतकऱ्यान ली जाहे ता. अरे देना रीते ही दुकान लावा ने तुमा. हा, गावड्या ही नोपराम बी दुकान है, विसरवाडी है, खांडबारा है, चिचपाड है, ता लोकांन दोवाडा ने. फक्त कमिशन. गावड्या मोई जाते हा. अरे कालेच ओ जाला सेटाई मान फोन कोयो. जामन जीराम एका तेई बिचारी गावडी मोई गई. वाईट वाटे मन. माई त्या पशुवैद्यकीय अधिकाऱ्याला वळवी साहेबाला फोन लावेन, त्याला आख्यो की साहेब, ही काय है येईले आखो. तो आखे साहेब, यहा अजू विमो नाही जायलो है. विमो नाही जायलो है, मोईना अंदर ती मोई गई. विचार को, ती बिचारी 22,500 रुपया बोला आता. गोया ने बिचारी पैसा. बोनारा केस हेता या, पण या हाई दलाली खाई लेदी ने, या ते मोठा होई गोया. ती बिचारी गरीब गरीब रोई गई. योजना दा, हारी योजना दा, आमा बी आखू, सरसकट आखान योजना दा, ते आमा बी आखू समाजासाठी काम कोता. फक्त मोई येईन त्या देता हा, फक्त मोठा राजकारण कोता हा, समाजा राजकारण नाही कोता. आम्हाही जी काम कोयो, अख्ख्या लाडकी बहीण योजना हाटी सरसकट, सरसकट आखा खाताम पैसा टाकी देना, ती काम है.
ती समाजासाठी काम कोवा, तर आमा बी आखणारा की हे बरोबर है. पण ई फक्त मताहाटी राजकारण कोता. आम्ही या मावचार पोट्टाम त्या भजनी साहित्य वाटी रोयला है. अरे 1.5-1.5, 2-2 लाखाते ही ॲक्टोपॅड बी है तो कॅसिओ बी है, पॅन्जो बी है. यहान काय मालूम या कधी फिरलाच नाही हेता. आणि त्या बी ती वायर निघी जाहे, तो डोलको फुटी जाहे. अरे नाही रे बाबा, देई नाही रीते हारी वस्तू दा, तर आम्ही बी लोक नाव काढी. आजे आमा सक्षम हेता, सक्षम हेता. देवळ्या व्यवस्थित है, ज्या महाराज लोक है त्या भी व्यवस्थित है, त्या बी कोहाच गोठी अडचण नाही है. कारखाना बी विषय आखू, 25 वर्ष कारखानो शिरीष दादाई चालाड्यो, गहाणे थोवी देनो, तो सोडवा हाटी ई इलेक्शन लागव्यो. 90 कोटी रुपया कर्ज है. डॉक्टर गावित, हिना गावित साहेबा ही गयो, त्या पागे पड्यो, त्याहान आखू आम्हान मदत कोवा, त्या बी.